नमस्कार. ऋषिकेशच्या वाढदिवसानिमित्त सगळेजण त्याला शुभेच्छा देण्यासाठी पार्टीच्या ठिकाणी आलेले असतात. जेव्हा ऋषिकेश त्यांना बघतो तेव्हा मात्र तो जानकीला विचारतो, जानकी तुझी हिंमतच कशी झाली त्यांना बोलवण्याची आणि तू या लोकांना का बोलावलंस? तुला या लोकांना बोलावून काय दाखवायचं होतं? तेव्हा जानकी बोलते, एक मिनिट ऋषिकेश, ते तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आलेत आणि तुम्ही जर का असंच वागणार असाल तर मला तुमच्याशी बोलायचं नाही. ऋषिकेश, हे आपलं कुटुंब आहे आणि आपलं कुटुंब तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी इथे आलंय तर तुम्ही असे का बघताय त्यांच्याशी? तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, बस झालं, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही, पण मला इथेही माणसं नको. तेव्हा ऋषिकेश असं बोलल्यावर जानकी बोलते, ठीक आहे, जर का तुम्हाला ही इथे नको तर मला सुद्धा इथे थांबायचं नाही, मी सुद्धा तुमच्या आनंदात सहभागी होणार नाही. तेव्हा मात्र ऋषिकेशचा नाईलाज होतो आणि जानकी खातर का होईना पण त्या सर्वांना तो वाढदिवसाच्या पार्टीमध्ये सहभागी व्हायला सांगतो. तेव्हा मात्र सुमित्रा ऋषिकेशच्या जवळ येते आणि त्याच्या डोक्यावरून हात फिरवत असताना जानकी ऋषिकेशला नजरेने इशारा करते, आईंच्या पाया पडा म्हणून. तेव्हा मात्र ऋषिकेश जानकीच्या शब्दाखातर का होईना पण सुमित्राच्या पाया पडतो. तेव्हा मात्र सुमित्रा खूपच खुश होते. त्याच वेळेला सौमित्र ऋषिकेशला जाऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, पण जेव्हा सारंग ऋषिकेशला शुभेच्छा द्यायला जातो तेव्हा मात्र तो लगेच पाठी वळतो आणि तो जानकीला बोलतो, जानकी चला, चल लवकर चल, आपण वाढदिवस सेलिब्रेट करूया. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, ठीक आहे चला आपण केक कापून घेऊया आणि सगळेजण केक कापायला निघून जातात. तेव्हा सारंग मात्र एकटाच पडलेला असतो. त्याच वेळेला सौमित्र सारंगला बोलतो, सारंग, ऋषिकेश दादाचं वागणं तू एवढं मनावर घेऊ नकोस, कारण ऋषिकेश दादा तुझ्याशी असं का वागलाय हे तुला स्वतःला सुद्धा माहिती आहे. तू ऋषिकेश दादाशी जे काही वागलायस ना ते खूपच चुकीचं वागलायस आणि त्याची शिक्षा तुला मिळते. एक गोष्ट लक्षात ठेव सारंग, काही झालं तरीसुद्धा तुला ऋषिकेश दादा जाऊन माफी मिळणं जरा कठीणच आहे. त्यामुळे तू जे आधी पाप केलंयस ना त्याचे भोग तुला भोगावेच लागणार, एवढं लक्षात ठेव. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला ऋषिकेश इकडे केक कापतो आणि तो ओवीला भरवायला जातो. तेव्हा मात्र जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश तुम्ही जेव्हा जेव्हा बर्थडेचा केक कापता तेव्हा तुम्ही पहिल्यांदा आईंना भरवता, तेव्हा ऋषिकेश बोलतो, हो, पण मी तिच्यासाठी मेलोय म्हटल्यावरती मी तिला केक भरवून करू तरी काय? आणि राहिला प्रश्न रणदिवेबाईंना केक भरवायचा, तर आज मी त्यांना कोणत्या हक्काने केक भरवू? त्यापेक्षा जी माणसं माझी आहेत त्यांच्यासोबत मला बड्डे सेलिब्रेट करायला नक्की आवडेल. तेव्हा मात्र सुमित्राच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्याच वेळेला जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश काय करताय तुम्ही? अहो तुमच्या अशा वागण्यामुळे तुम्ही स्वतःच्या माणसांना दुखवताय. ऋषिकेश जरा सुधारा आणि विचार करा, तुमचं वागणं कितपत योग्य आहे. मला तर तुमचं वागणं पटतच नाही ऋषिकेश. तेव्हा ऋषिकेश बोलतो, ज्यांना पटायचं आहे त्यांना पटू देत आणि ज्यांना नाही पटायचं त्यांच्याशी माझा काहीही संबंध नाही. लक्षात ठेव जानकी, परत हा प्रश्न विचारायचा नाही. मात्र टेबलावरती जी मेणबत्ती लावलेली असते तेव्हा सारंग मुद्दामून तिथे जातो आणि टेबलावरची मेणबत्ती त्या टेबलावरती पाडतो. त्यामुळे सगळीकडे आगच लागलेली असते. त्यावेळेला सुमित्रा हे सर्व बघते आणि सुमित्रा मोठ्याने ओरडते, सारंग. तेवढ्यात ऋषिकेश एका ब्लँकेटने ती आग विझवत असतो. तेव्हा लगेच जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश थांबा. तेवढ्यात मात्र सारंगच्या सणसणीत कानाखाली सुमित्रा देते आणि सुमित्रा सारंगला म्हणते, सारंग तू असं का वागलास? का तू तुझ्या भावाच्या आनंदाच्या वेळेला असं विरजण टाकलंस? बोल सारंग बोल. तेव्हा मात्र सारंग बोलतो, गप्प बसा तुम्ही, तुम्ही सगळे एका माळेचे मणी आहात. मला समजलं, ऐश्वर्या बोलतात तेच खरं. तुम्ही काहीही माझा विचार करत नाही, तुम्ही प्रत्येक वेळेला स्वतःचा तोच विचार करता. पण आता मात्र बस झालं, आता मात्र मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. हा ऋषिकेश दादा स्वतःला शाणाच समजतो. मान्य आहे, ओवी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती, त्यावेळेला जानकी वहिनीचा फोन आला होता, पण ऐश्वर्याकडे जानकी वहिनीने हे काही सांगितलंच नाही. तेव्हा ऋषिकेश बोलतोय, गप्पा बस, मुळात तुला इथे कोणी बोलावलं? तुझी इथे यायची हिंमत तरी कशी झाली? ए सारंग, मला तुझं थोबाड सुद्धा बघायची इच्छा नाही. तेव्हा मात्र सारंग बोलतो, बघितलंस सौमित्र दादा, बघितलंस ऋषिकेश दादाचं वागणं बघ, आणि तू मला इथे घेऊन आलास. तुला काय गरज होती मला इथे आणायची? मी तर इथे यायला तयारच नव्हतो. तेव्हा सौमित्र बोलतो, बस झालं सारंग, अरे बस कर, अरे किती नाटकं करणार आहेस तू? तू मुद्दामून इथे आनंदावरती विरजण टाकायला आलास हे मला समजलं. नक्कीच त्या ऐश्वर्याने तुझ्या डोक्यात काही ना काहीतरी भरवून पाठवलंच असणार. असं का वागलास तू सारंग? असं तुला वागून काय मिळालं?
अरे ज्या ऋषिकेश दादाच्या पाठीपाठी तू धावायचास त्याच ऋषिकेश दादाच्या आनंदावरती विरजण आणताना तुला लाज वाटली नाही का? तेव्हा सुमित्रा स्वतः धक्के मारत सारंगला पार्टीच्या बाहेर काढते आणि म्हणते, सारंग तू आताच्या आता इथून निघून जा आणि परत तुझं तोंड सुद्धा दाखवू नकोस. तुझं हे वागणं मला अजिबात पटलेलं नाही. खरं तर मला आज लाज वाटते सारंग, तुला माझा मुलगा म्हणायची. तेव्हा सारंग बोलतो, आई अगं तू काय बोलतेस? अगं तू ऋषिकेश दादासाठी मला बोलतेस, तुझ्या सख्ख्या मुलाला. तेव्हा सुमित्रा बोलते, सारंग गप्प बस, सक्क सावत्र मी कधी केलेलं नाही आणि करणार सुद्धा नाही. आणि मी ऋषिकेशला कधीच घराबाहेर जाण्यासाठी सांगितलं नव्हतं. आणि हो, जानकीबद्दल माझा गैरसमज झाला, पण मी तो गैरसमज मान्यसुद्धा केलाय. त्यामुळे माझ्याशी बोलताना किंवा जानकीशी बोलताना नीट विचार करून बोलायचं. तेव्हा मात्र चांगलाच धक्का सारंगला बसलेला असतो आणि सारंग तिथून तावातावाने निघून गेलेला असतो. त्याच वेळेला जानकी सुमित्राजवळ येते आणि सुमित्राला म्हणते, आई आज तुम्ही ऋषिकेशच्या वाढदिवसानिमित्त का होईना पण त्यांच्या बाजूने बोललात, त्यांच्या मताशी सहमत झालात. आई खरंच सांगते, ती ऐश्वर्या सारंग भाऊजींवरती अशी काही जादू करते की सारंग भाऊजी नको नको ते बोलतायत, त्यांना त्याचं भानच नाही. मला खरं तर असं वाटतं की सारंग भाऊजींना लवकरात लवकर त्या ऐश्वर्याच्या तावडीतून सोडवलं पाहिजे, नाहीतर नको तो गोंधळ होऊन बसेल. तेव्हा लगेच सारंग हा शब्द ऐकताच सुमित्रा बोलते, हे बघ जानकी, मला त्या मुलाचं आता नावसुद्धा ऐकायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा मी त्या मुलाला आता माफ करणार नाही. तेव्हा सौमित्र बोलतो, ते सर्व जाऊ देत, चला आपण आता बर्थडे सेलिब्रेट करूया. तेव्हा मात्र सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो, पण ऋषिकेशला मात्र राग आलेला असतो. इकडे सारंग घरी आलेला असतो. त्याच वेळेला ऐश्वर्या सारंगला विचारते, सारंग झालं का सगळं मनासारखं? तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या तुम्ही सांगितलं होतं तसं मी सर्व केलंय, तुम्हाला काळजी करायची गरज नाही ऐश्वर्या. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सारंगच्या लक्षात येईल का ऐश्वर्याचं खरं वागणं काय आहे ते? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.